नमस्कार मंडळी, आजच्या व्हॉट्स इन my लंचच्या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा लंच सेगमेंट आहे ना, फिटनेस फ्रीक लोक जे हा व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी एकदम खास आहे, कारण का आज मी अभिजित आमकरचं बास्केट बघणार आहे. कारण का आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो फिटनेस फ्रीक आहे आणि त्याला अ, स्वतःला मेंटेन ठेवायला आवडतं. सो खूप मोठं बास्केट आहे आणि मी बघूनच एक्साईट झाले की काय असणार आहे आतमध्ये. पहिलं आपण अभि अभिजितला भेटूया. खूप स्वागत तुझं अभिजित, कसा आहेस?
मस्त मस्त, एकदम बढिया.
येस, बढिया. आणि मी जसं म्हणाले की प्रत्येकजण तुला डी एम करत असेल, सर तुम्ही काय खाता, कसं आहे तुमचं रुटीन. सो बेसिकली त्याचं बास्केट एवढं मोठं आहे, त्यात काय काय भरलं आहेस, मला वाटतं तेही तुला कमी पडतंय का बास्केट?
अ, ते आता पूर्ण स्टफ एवढं केलं की ते ॲक्च्युली बंद होत नाहीये.
हां,
पण हां, म्हणजे आहेत <laughs> बऱ्याच गोष्टी आहेत एक्साइटिंग अशा.
वा वा. सो आपण इंट्रोड्यूस करूया तुझ्या बास्केटला, है ना?
पण मला सांगावंसं वाटेल आधीच की मला ज्या सांगितलं की व्हॉट्स इन माय लंचचं सेगमेंट करायला येत आहेत, तर मला असं वाटलं की I am the most boring person की हे सेगमेंट करण्यासाठी, कारण मी लंच असं माझं काय असं ग्रेट नसतो, मी तितका फुडी नाही आहे. पण मग नंतर मी विचार केला की जे माझ्याकडे आहे ते पण कदाचित बऱ्याच लोकांसाठी एक्साइटिंग असू शकतं. सो मी तसं आता असंच दाखवणार आहे की माझ्याकडे खूप एक्साइटिंग आहे आणि कदाचित एक्साइटिंग असूही शकतं.
येस, एक्साइटिंग आणि कलरफुल बऱ्याच गोष्टी दिसल्या मला असं तू मगाशी ओपन केलेलं.
<laughs> येस येस येस, <laughs> तू बघितलंच वाटतं हळूच.
सो आपण हां,
<laughs> Yes, sure. So this is my basket. Actually it's heavy.
मी जर बघू कसं तेवढं खरंच
Yes yes हो. <laughs> सो याच्यात खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्या डाएट करतो मी, म्हणजे मला खूप प्रॉपर प्रॉपर डाएट करतो. सो बऱ्याच सगळ्याच गोष्टी हंड्रेड पर्सेंट गोष्टी डाएटच्याच असतील. आणि आता मी सध्या दोन तीन दिवस फ्रूट डाएट सुरू केलं आहे because of some reason. So बरेच फ्रूट्स पण असतील. सो बघूया काय असेल, आता मी उघडतो आता.
आणि ते इतकं मोठं आहे की आम्हाला वर ठेवायलाच जमलं नाही.
<laughs> ओके, हे मी हां ओके, फर्स्ट हे लाडू, याची एक गंमत सांगतो. हे लाडू काल आईने दिले मला आणि मी सकाळी आलो सेटवर आणि सगळ्यांना म्हटलं अरे मेथीचे लाडू आईने दिलेत, मेथीचे लाडू कमाल कमाल. तर इथे मेथीचे लाडू बोल म्हटल्यावर सगळेजण अरे यार मेथीचे लाडू नाही. मला प्रचंड आवडतं आईने बनवले मेथीचे लाडू.
सेम मला पण.
हो ना, तुझ्या तर नक्की ट्राय कर, पण नको ट्राय करू, सांगतो तुला का ते. सो काल मी आलो आणि आमचे डिरेक्टर सर आहे शैलेश शिरसेकर, ते आणि मी अरे मेथी मेथीचे लाडू आणलेत, क्या बात आहे. आम्ही दोघांनी दोन दोन खाल्ले सकाळी सकाळी. नंतर ते आले नाही, दिवसा सहा लाडू खाल्ले त्यांनी जवळजवळ आणि मी दोनच खाल्ले होते. आईला संध्याकाळी म्हटलं गेलं, आई काय लाडू बनवले सर, म्हणजे इतर इतर कोणी खात नाही, पण शैलेश सरांनी सहा लाडू खाल्ले. आई म्हणजे सहा लाडू कुठे होते? मेथीचे लाडू तू फोटो काढलास तर दोनच लाडू दोनच लाडू उरले होते तुझ्याकडे. तर मी म्हटलं का असं करते, सकाळी the less ना तुम्हाला आज डबा भरून. ताई म्हणते ते मेथीचे नव्हते, ते काय मुगाचे मुगाच्या डाळीचे लाडू होते. आणि आम्ही दोघांनी ते मेथीचे समजून खाल्ले. म्हणजे इतकं आम्हाला कळत नाही लिटरली फूडबद्दल <laughs> काही जास्त.
पण कडू नाही लागलं अजर, थोडाही डाऊट नाही आला.
आणि मला ला आई बनवते ना त्याच्यामध्ये थोडासा गूळ जास्त टाकते, ती जास्त घालते गूळ, त्यामुळे ते तितकेसे आफ्टर टेस्ट कडू असते त्याची. पण मी म्हटलं पण अरे थोडेसे गोड लागतंय, त्यामुळे ह्यावेळी कडवटपणा नाही आहे त्याच्यामध्ये जास्त. तर असा एक किस्सा झाला ना. आता सकाळी आलेल्या सरांना सांगितलं मी असं, सर म्हटलं अरे जो भी था वो अच्छा था, तुले मग आता परत बघ, सकाळी पूर्ण भरला होता, आता तो ऑलमोस्ट पाच सहाच उरलेत. पण हा पण तू ट्राय कर, तुला खूप आवडेल. It's very healthy. मुगाच्या डाळीचं आणि थोडं बेसनाचं पीठ आहे त्याच्यामध्ये आणि साखर नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये काळा गूळ घातला आईने. सो ड्रायफ्रुट्स वगैरे एव्हरीथिंग. सो हे एक आहे. सेकंडली हे फ्रुट्स आहेत. मी ॲज I said की माझा फ्रूट डाएट चालू आहे, ते सगळे फ्रुट्स आहेत. त्याच्यामध्ये काय चणे, शेंगदाणे वगैरे असतात. अ, हे हे मी सांगतो हे काय आहे, कशासाठी येते. हे काय हे ड्रायफ्रुट्स आहेत. ओके. हे ओट्स आहे माझं, ते मी सांगतो तुम्हाला ॲक्च्युली याची गंमत ओट्स याची. अ, पुढे काय, हे नारळ पाणी. बापरे, खूप काय काय.
नारळ पाणी वगैरे, नारळ पण त्याच्या basket.
I am sorry, हे सगळं असं मेस्टअप आहे, पण ओके.
पण हे आपण रिअल आहोत ना, सगळेच मेस्टअप आहोत आपण.
हो, काल हा डबा कोणाचा तरी उरला होता यांच्यापैकी. हा I think शर्वरीचा डबा आहे, तो मी माझ्याकडेच ठेवला, कारण बास्केट मोठं असं ठेवून देतो माझ्याकडेच.
पण अ, अभिजित, घरी आ- डब्बा म्हणजे आईचा वीक पॉईंट असतो.
हो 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 खूपच खूपच.
घरी डब्बे परत नाही आले की ओरडा पडतो.
अजूनपर्यंत खूप एवढे डबे. मी तर एकदा चिडून ते ॲमेझॉनवर माहिती आहे असे बॉक्स बंच मिळतो, हा टपरवेअरचा ट्वेल्व डब्यांचा सेट वगैरे, हां, तर तेही घेतलं होतं. पण तरी पण एक डबा हरवला तरी तिचं असं वर खाली वर खाली होत असतं.
आईला प्रत्येक डबे माहीत असतात की माझा डबा कुठला आहे ह्याच्यातला.
मी तिला तेच म्हणतो ना, मगाशी सांगितलं ना की अरे तो डबा वेगळा होता आणि दोनच लाडू, तिला तेवढंच माहिती आहे की दोन लाडू होते त्याच्यामध्ये, तू हा कुठले लाडू म्हणतोय, ते सगळं लक्षात असतं. आणि तो डब्याचं नाव पण सांगितलं होतं तिने मला, वेगळ्या रंगाचा डबा वगैरे. ओके, ह्याच्यात पण ड्रायफ्रुट्स वगैरे. हा डबा I think हिचा आहे, अ, मधुराचा आहे. ती आता खूप दिवसांनी आज सेटवर आली, तर तिला देणार आहे मी आज. पण असे डबे ठेवतो मी माझ्याकडेच लोकांचे सगळे.
या सेगमेंटच्या निमित्ताने तुला कळतंय कोणाकोणाचे डबे द्यायचे.
कोणाकोणाचे डबे आहेत ते. ओके, हे याच्यात माझं प्रोटीनचं आहे. अ, बाकी हे एक असतं माझ्याकडे, जर अगदीच भूक लागली तर पटकन प्रोटीन बार मी खातो.
पण असेल अभिजित, तू फिटनेस फ्रीक आहेस, तर हे जे प्रोटीन बार आपण खातो ना, याच्यामध्ये शुगर कंटेंट जो आपण टेस्ट करतो की हे खूप गोड लागतंय, तर ते हेल्दी आहे की अ, काय?
समटाईम्स it's healthy, कारण सी बऱ्याच जी अ, मला असं वाटतं की एखाद्या गोष्टी जर चव आपल्याला घ्यायची असेल किंवा मध्ये असं वाटलं की गोड खा गोड खायचंच आहे, गोड खायचंच आहे, तर मी नॉर्मल बार खाण्यापेक्षा, सी मी असं म्हणत नाही हंड्रेड पर्सेंट हेल्दी असेल, I don't know exactly, पण बेटर दॅन नॉर्मल चॉकलेट, हां, जे मिल्क चॉकलेट वगैरे, तर so better than that chocolate. आणि ह्याच्यामध्ये कंटेंट्स पण असे झिरो ॲडेड शुगर लिहिलं आहे, पण I don't know, पण टेस्टी पण लागतं. आणि I think याच्याने मला तरी फरक पडतो, कारण मी अ, मला जेव्हा खरंच बॉडी शॉट्स वगैरे असतात त्यावेळेस मला जेव्हा गोडाचं क्रेविंग होतं त्यावेळेस मी हे ट्राय करतो. आणि मला कुठे, कारण शुगर खाल्ल्यावर मला एक कळतं पटकन, माझ्या बॉडीला पण कळतं की यार नाही, अ, काहीतरी खाल्ली थोडंसं ह- हलकेपणा जो असतो बॉडीमध्ये, थोडासा हेवीनेस येतो. पण याच्यामुळे मला कधी असं फ-, अ, चुकीचं वाटलं नाही, सो मी हे कंटिन्यू <laughs> ठेवलं आहे. आणि काय हे सगळ्या बॉटल्स वगैरे, अ, ठीक आहे, म्हणजे हे बाकीच्या काय नाही, गॉगल्स वगैरे सगळे काय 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 काय, सॉरी नको बघू याच्यामध्ये आता बास.
पण जिम रोज होत आहे, वेळ मिळतोय जिमसाठी?
चावळे. ॲक्च्युली मी राहतो बँड्राला, पण अ, माझं शूट आता मढला आहे. मी सुरुवातीला ट्राय केलं की बँड्राहून इथे येण्यासाठी आणि सिन्स एवढं मोठं बास्केट आणि बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे गाडीशिवाय काही ऑप्शन नसतो. पण मला खूप वेळ लागायचा गं, अडीच अडीच तास जायला यायला, संध्याकाळी पॅकअप झाल्यावर. मग मी आता चारकोपला शिफ्ट झालो आहे. सो मला अर्धा तासच लागतो जिमसाठी, कारण मला मग तेवढा वेळ देता येतो जिमसाठी. सकाळी मी पाच पंचावन्नला माझा अलार्म असतो, तो मी अ, उठलो की सकाळी एक कॉफी पितो. मी कॉफी बाय the way खूप पितो. ते पण चुकीचं आहे. हां, ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर, ते पण चुकीचं आहे. पण सिन्स आपण याच्याबद्दल बोलतोय, डाएटबद्दल, तर मी पितो. आता नाही ते ते एक आहे माझ्याकडून की ते सुटत नाही आहे किंवा मी तो सोडण्याचा प्रयत्नही केला नाही, कारण तेच मला अवेक ठेवतं, मला पॉवर मिळते त्याच्याने. सो मी इथे शिफ्ट झालो कारण मला जिमला जाता यावं म्हणून. मग सकाळी सहा वाजता वगैरे उठून म, सव्वा सहा वाजता जिमला वगैरे जातो मी आणि अ, तास दीड तासभर करतो. सात सव्वा सातला घरी येतो परत आणि माझ्या बिल्डिंगमध्ये जिम आहे. सो ते तसंच मी बघितलं की मला पटकन जाता वगैरे येईल आणि सगळं व्यवस्थित करता येईल. मग इथे साडेआठचा कॉल टाईम असला की आठ वाजता वगैरे निघतो आणि साडेआठ वाजता पोच पोचण्याचा प्रयत्न असतो. कधी कधी नाही पोचत, पण आमच्याकडे जे स्केड्युलर वगैरे आहे ते बघतायत तिथून अशा हळूच. <laughs> पण ते त्यांना माहिती आहे की याला जिमला वेळ लागतो, सो तेवढा वेळ ॲडजस्ट करतात. मध्येच कुठेतरी एक तास देण्यापेक्षा सकाळी मग ते मला म्हणतात की तू पटकन रेडी तर होतोस पाच दहा मिनिटात, तर मग साडेनऊ वाजता पहिला शॉट लागतो ना, नाईन ट्वेंटी फाय वगैरेला. मग नऊ सव्वा नऊपर्यंत मला ती मुभा असते की साडेआठचा कॉल टाईम आहे, सव्वा नऊपर्यंत येतो, पाच मिनिटात रेडी, सेटवर रेडी, पावडे सर असं.
या त्यांचं पण प्लस त्यांचं पण एक हे ना की आम्हाला अर्णव तसा दिसला पाहिजे.
येस येस येस, सगळे समजून घेतात. हो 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 अगदीच अगदीच अगदीच. आणि तसं जनरली माझं असं असायचं आधी की अ, बरेच लोक म्हणतात अरे तू तेरा देख लेना, तू ते तू ॲडजस्ट करले, पण इथे तसं होत नाही. इथे मला मग ते बरेच लोक असतात की साडेआठचा कॉल टाईम, अरे एट थर्टी फाईव्ह का आया, एट फॉर्टी फाईव्ह का, असं होतं जनरली. पण इथे नाही तसं होत, इथे सगळे सांभाळून घेतात व्यवस्थित. आणि इथे बेसिकली सगळेच फिटनेस फ्रीक आहेत. म्हणजे तू आमचे डिरेक्टर पण बघितले, even Ashu for that matter.
हो, ते चालत होते मध्येच, रनिंग करत.
हो, अरे फिफ्टीन थाउजंड स्टेप्स रोज चालतात ते, रोज त्यांचं वॉचमध्येच आहे ते ते आणि माझंच अ, म्हणजे आमचं बास्केट वगैरे आ- आलं की त्यांचं पण बास्केट असतं की आम्ही शेअर करतो एकमेकांना काय असेल खाण्याचं वगैरे.
हो
इवन आशू आशू तर ब्लेंडर वगैरे घेऊन येतो, मग आम्ही स्मूदी वगैरे बनवतो इथे. इवन मी सांगितलं माझा भाऊ, अ, लहान भावाचं जो कॅरेक्टर करतोय रियांश मिरचंदानी, आकाश, सो तो पण खूप फिटनेस होती, त्याला पण बघशील तुला कळेल की जिम विम <laughs> आलाय प्रॉपर.
यार, मला मोटिवेशन मिळेल, मी रोज येईन या सेटवर.
<laughs> आमच्याकडे मुली थोड्याशा कमी फिटनेस फ्रीक आहेत, पण इव्हेंच्युअली त्या पण आता झाल्यात.
हा, होतील आता मला असं वाटतं.
हो, झाल्या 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 झाल्या.
सो तू आम्हाला काहीतरी सांगत होतास तुझ्या ओट्स.
हा, तर अ, एक मी एक इथे अ, हे बनवून दाखवतो तुम्हाला. It's very easy to make आणि पटकन फुलफिलिंग वाली एक डिश आहे. ॲक्च्युली मी स्मूदी बनवायचो आधी, पण इथे सिन्स माझ्याकडे इथे ब्लेंडर वगैरे रोज नाही घेऊ आ- घ- घेऊ शकत मी, आणू शकत, तो आशू आणतो. पण तरी पण मी एक वेगळी डिश ट्राय केली जी मी ब्लेंड नाही करत, फक्त त्यालाच अ, काय म्हणतात सगळं त्याच्यात घालून, हां नुसतं अ, हे करतो, मी दाखवतो काय करायचं ते. सो आता मी नॉर्मल ओट्स नाही आहेत माझ्याकडे, सो मी हे थोडेसे वेगळेवाले ओट्स आहेत त्याच्याकडे, पावडरी ओट्स आहेत. ठीक आहे, हे थोडेसे घालतो मी आता. ह्या लोकांनी सगळ्यांनी, सर वगैरे सगळे ट्राय करतात हे, हे डिश.
हां, तुम्ही किराणा एकत्रच भरत असाल ना सगळ्यांना?
हो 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 आमचं इन्स्टामार्ट आणि हे ब्लिंकिट आमचं सेम सेम असतं आमच्याकडे. सो याच्यात मी ओट्स टाकलेत. आता हे थोडे चॉकलेट ओट्स घेतलेत, कारण थोडे टेस्ट येण्यासाठी. अदरवाईज मी नॉर्मल ओट्स पण घेतो. आणि हे खूप असं मी गोटू बनवते, कारण मला ते उगाचच मी असं सुरी वगैरे घेऊन असं तसं नाही, पटकन मी असं दोन मिनिटात बनवतो.
लॅविश.
सो मी असं हे पटपट पटपट केळं स्लाईस करून
इंटरेस्टिंग हा एपिसोड आहे, कारण का पहिल्यांदा कोणतरी असं लाईव्ह बनवतंय.
लाईव्ह आहे आणि एक मिनिटात, एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटाचं काम आहे फक्त त्याच्यात हे.
चॅलेंज दिलं ना की दोन मिनिटात किंवा पाच मिनिटात काहीतरी बनवून दाखव, मी हे बनवेन.
अरे it's very healthy आणि खूप पटकन बनतं ना, त्यामुळे खायला पण इतकं मी काही विसरू शकतो का त्याच्यात? नाही, ठीक आहे. त्याच्यामध्ये हे दूध घालतो मी, कुठलंही दूध, नॉर्मल दूध पण झालं. मी टेट्रापॅक वापरतो कारण Easy to carry.
Easy to carry.
Correct.
आपण कस्टमाइज करू शकतो ना याला ड्रायफ्रुट्स टाकून किंवा
हो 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 काही तुला काही एक्स्ट्रा घालायचं आहे त्याच्यामध्ये मी कधी कधी स्ट्रॉबेरी वगैरे किंवा इतर फ्रुट्स पण घालतो, पण आता नाही घालत, एवढी गरज नाही वाटत आहे सध्या मला. त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वरून असे घातले.
healthy can be tasty also.
अरे it's very tasty. आणि तू जर ट्राय करशील ना, कारण इथे बऱ्याचदा हे लोक सगळे रुपल वगैरे सगळे आधी म्हणायचे अरे एवढं बनवतोय, ते दिसताना असं वाटतं केवढं आहे, पण हे किती मिनिटात झालं सांग मला. हे थोडं एक दोन मिनिटं सोक केलं ना त्याला. आता फक्त आधी काय करायचो, हे ब्लेंड करायचो फक्त, त्याची स्मूदी बनवायचो. पण मी स्मूदी पिता येते, खाल्ल्यासारखं वाटत नाही काहीतरी, आणि ते सॉलिड फूड खाल्ल्यावर थोडंसं बरं पण वाटतं, फुलफिलिंग वाटतं. सो म्हणून हे दूध थोडं जास्त झालं एक्साइटमेंटमध्ये, पण ठीक आहे, थोडा वेळ ते सोक झाल्यावर ते हे होईल. It's very simple, एवढंच संपलं. आणि हे जर मी खाल्लं ना तर मला पुढच्या चार तास काही खाल्लं नाही तरी चालतं. It's very fulfilling.
Banana आहे आणि इतर
हो, बनाना, अख्खं बनाना त्याच्यामध्ये, राईट, दूध आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये ओट्स आहेत, then dry fruits आहेत. तो खूप फुलफिलिंग आणि मस्त पोट भरतं. चार चार तास पुढे नाही खाल्लं तरी चालतं, मग उगाच आपण खात राहतो नाहीतर.
खरंय.
सो ही डिश एवढ सगळ्यांना इतकी आवडते की सगळ्यांनी ह्या डिशचं म्हणजे शैलेश सर आणि आशू वगैरे डिशचं नाव अभिजित डिश म्हणून ठेवलं आहे सगळं, असं की अभिजित स्पेशल असं वगैरे म्हणतात. इव्हन मधुरा पण मी कधी कधी फोटो टाकतो याच्यावर, थोडे टॉपिंग वगैरे टाकून असं फोटो टाकण्यासाठी जनरली आपण हे करतो ना. सो ती पण मला म्हणते की अरे ही कमाल आहे, तुझे दिलंयस ना, इतकं इझी टू मेक आहे आणि पटकन होतं आणि fulfil, it's very healthy. Plus point is it's very healthy. So yeah, तुम्ही ट्राय करा, I I tell you, तुला खूप आवडेल.
मी पण बनवेन आणि तुला टॅग करेन इन्स्टावर. yes,
थोडी चॉकलेट टेस्ट लागेल, कारण ते मी जे ओट्स आणले थोडे चॉकलेट येस आहेत म्हणून. You can try it.
सगळ्यांच्या वतीने मी ट्राय करते आणि सांगते.
है ना, टेस्टी आहे ना?
हम्म, हम्म.
येस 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 कॅफेसारखं फील येतो की असं जर बसलो कॅफे वगैरे कॉफी बाजूला घेतली.
मी स्टॉप, मी खातच राहीन.
हो हो it's very healthy, very tasty.
खूप कमाल आहे.
Nice. हेच माझं ॲक्च्युली दिवसा मी हे हे माझं रोजचं फूड आहे. सो मी याच्या व्यतिरिक्त संध्याकाळी मी जेवत नाही. सात वाजता माझं संपतं जेवण. अगदी जर कधी क्रेविंग वगैरे झालं तर मग संध्याकाळी परत मी ही स्मूदी, ह्याचं स्मूदी वगैरे बनवतो. आणि दुपारी अजून एक मी लंच म्हणून प्रॉपर एक मील प्रॉपर घेतो, ज्याच्यामध्ये मी दोन भाकऱ्या असतात माझ्या आणि भाज्या. मी भाज्या इथे आणत नाही, कारण इथे खूप भाज्या आणतात लोक, खूप खूप सारे जे डबे आणतात. जर आमची सुरभीताई, मधुरा आणि Sharvari असेल सेटवर तर मग आम्ही डबे आणतच नाहीत, आम्हाला आणायची गरज नाही, कारण सुरभी आमच्यासाठी खूप बनवून आणते, स्वतः बनवून आणते आणि खूप प्रेमाने बनवते, त्यामुळे ते इतकं कमाल असतं. आणि सेकंडली जो रियांश आहे, सो रियांशचे हॉटेल्स आहेत खूप सारे, रेस्टॉरंट्स आहेत, फायरबॉल नावाची सगळी चेन त्याची आहे. सो त्याची आई पण आम्हाला इतकं काय काय बनवून पाठवते, एवढं आनंदाने आणि इतकं ह्याच्याने की मग कधी कधी मग खावं लागतं. पनीर वगैरे असं काय काय दिलं ना त्यांनी की मग खावं लागतं, इतकं टेस्टी असतं. अगं मी रियांशला नाही म्हणतो की तू भाई तू कैसे करेगा डाएट, तेरे घर पे डाएट हो ही नहीं सकता, मम्मा इतना अच्छा अच्छा खाना बनाती है. तर तो बोलतो हा ना भाई देखना ऐसे ही है की नहीं होता है फिर, कारण इतकं मस्त जेवण बनवते त्याची आई, सुंदर जेवण.
खूप आणि हां, आणि कसं असतं की टेस्ट आपल्याला ते आपण पकडली ना की आपल्याला ती सोडवायला खूप म्हणजे खूप दिवस जातात.
एक्झॅक्ट, राईट राईट, खूप वेळ लागतो.
पण अभिजित, मला एक शुगर कधी कट डाऊन केलीस? आणि जेव्हा आपल्याला कळतं ना की आता यंगस्टर्स जे हा व्हिडिओ बघतात ना, त्यांना खूप लेट रिअलाईज होतं की आपण किती चुकीचं खात होतो. जेव्हा तू तुला कोणत्या वर्षी रिअलाईज झालं होतं की आपण हे चेंजेस केले पाहिजे?
मी ॲक्च्युली मी रिअलाईज होण्यापेक्षा मला जेव्हा कळलं, मी मी आधीपासून फिटनेस फ्रीक होतो, पण मला एक सर्टन पॉईंटला मला कळतं की मी फिटनेस फिट माझी बॉडी वगैरे फिजिक चांगलं दिसते नॉर्मली, पण ते मग स्क्रीनवर नाही दिसत जसं मला रिझल्ट हवे तशी, किंवा गाल वगैरे दिसत आहेत थोडेसे. सो मला त्यावेळेस कळलं आणि माझा भाऊ स्वतः फिटनेस इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे तर तो मला म्हणाला की तू शुगर कट डाऊन कर आणि व्हाईट सबस्टन्स जास्त कट डाऊन, मीठ पण कट डाऊन कर तू, म्हणजे जेवढं कमी करशील तेवढं तुला बेटर रिझल्ट मिळेल स्किनवर पण आणि ओव्हरऑल सगळ्याच हेल्थवर पण. सो दोन हजार सतरा अठरापासून मला ते कळायला लागलं आहे. अगदीच कमी होत नाही कधी, कारण काही ना काहीतरी आपल्याकडे असतंच, पण मी I make sure की मी त्याच्याऐवजी काहीतरी वेगळा गूळ वापरेन, किंवा आई पण घरी पुरणपोळ्या वगैरे गुळाचंच बनवतो, पण इतर काही गोष्टी बनवताना पण ती शील मेक शुअर की ती गूळ वापरेल. सो हा, आणि मी मी सगळ्यांनाच सांग, यंगस्टर्स काय सगळ्यांनाच, की साखर आणि मीठ, वरून घातलेलं मीठ हे माझ्या मते कमीच करावं. थोडंसं जेवणात मिठाशिवाय काही टेस्ट येणार नाही, पण वरून घालू नका मीठ कधी. आणि साखर तर मुळात घेऊच नका, त्याच्याऐवजी गूळ गूळ खाऊ शकतो आपण.
पण साखर खूप हेल्थला चुकीची ॲक्च्युली.
पण सणाला वगैरे घरी जर अ, श्रीखंडपुरी असं काय असेल तर एखादा दिवस चीट मील, चीट डे असतो.
हो, खूप चीट मील करतो मी, खूप म्हणजे खूप. मी सात दिवसातून एकदा चीट मील असतंच माझं. मी तेच म्हणतो की अगदीच काही बॉडी शॉट वगैरे असेल ना तर मला हे सगळं करावं. आणि हे लोकांना वाटेल की हे काय चोचले आहेत, पण हे चोचले नाही, तुम्ही हे खाऊन बघा, तुम्ही बाकीचं सोडून द्याल. आणि बेसिकली मी व्हेजिटेरियन आहे प्रॉपर, सो भाज्या वगैरे, उकडलेल्या भाज्या वगैरे आपल्याला असं, मला पण आधी असं वाटायचं की अरे हे खूप आहे, अरे करण्या किती करायचं हे थोडी असं. पण जेव्हा मी सुरुवात केली ना, खूप इझी टू मेक आहे आणि खूप टेस्टी लागतं ते. आणि ॲक्च्युली त्याच्यामुळे सात आठ दिवसानंतर जो रिझल्ट मिळायला सुरुवात होते ना, त्याच्यामुळे इतकं हलकं फुलकं वाटतं, एनर्जी राहते खूप बॉडीमध्ये. सो exactly एक्झॅक्टली एक्झॅक्टली सो हे असं काही चोचले नाही आहेत आणि तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि खूप पटकन मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्या, खाली कुठल्याही किराणाकडे मिळू शकतात, तुम्हालाही आवडतील.
एकदा रिझल्ट दिसला की आपणच मोटिवेट होतो मला.
आणि एकदा जी सवय लागली ना किंवा बाकीच्या गोष्टी आपण नाही जास्त मसालेदार खाणं वगैरे आपण कट डाऊन करतो. आणि मी जसं तू म्हणाले विचारलंस की चीटमील खूप असतात माझे, पण चीटमीलमध्ये पण ना आता इव्हेंच्युअली मला सवय लागली असेल मे बी, म्हणून मी चीटमीलमध्ये पण मी माझ्याकडून हेल्दीच जातं, कारण मला ती सवय लागली बॉडीला. तू म्हणशील पिझ्झा वगैरे खाल्ला तर खातो असं काय नाही, पण कधीतरी एखादा पिझ्झा, खूप पिझ्झा वगैरे खाल्ला असं ना. चीटमील माझं काय असतं ना की आता पोळी खायची, मी पोळी खात नाही, मग पोळी पोळी खाऊ शकतो. मग आता जे मसालेदार पनीर किंवा मसालेवाले गो हां तसं काहीतरी खाऊ शकतो.
चिली वगैरे
अदरवाईज सगळे ग्रेट चीटमील. चीटमीलमध्ये मी राईस पण चीटमीलमध्ये मग खातो. मग मी
आपण अ, तुला छान काय बनवायला येतं म्हणजे हे हे तर डाएट कॉन्शियस फूड तर तू पटकन क्विकली बनवतोस, पण जेवणात ऑथेंटिक असं जेवणामधलं काय जमतं छान?
मी खरं सांगू, मला खरंच काही जमत नाही, मी कधी बनवलं नाही त्यामुळे मे बी. पण मी I don't know, मी अजून काही बनवलं नाही असं की मी सांगू शकेल. नाही बनवलं मी कधी. मी ऑमलेट वगैरे आधी खायचो त्यावेळेस मी बनवायचो स्वतः, पण ते ऑमलेटमध्ये काय असं बनवण्यासारखं, सगळेजण सेमच बनवतात. <laughs> ऑमलेटची टेस्ट असते, त्याच्यावर वेगळी काही टेस्ट.
ते पण कस्टमायझेबल आहे, आपण जसं हवंय तसं आपण टाकू शकतो. पण खरंच खूप इंटरेस्टिंग आहेत सगळ्या गोष्टी आणि मला खरंच खूप जण thanks म्हणणार आहेत की thank you तू अभिजितला या सेगमेंटमध्ये आणलंस. आणि हे खरंच मी हे ट्राय केलं आहे की सातच्या आत जेवलं तर मग नेक्स्ट डे मॉर्निंगला आपल्याला ते फ्रेश वाटतं की. पण आत्ता एक मंत्रा जर तुला प्रेक्षकांना सांगायचं आहे की तुला खूप लेट कळला पर देर से समझा पर दूर तक चलेगा, असा एक मंत्रा कोणता शेअर कर?
मंत्र म्हणजे एक मी गोष्ट शेअर करेन जी मला खूप लेट कळली, हल्ली हल्लीच कळली मला ती गोष्ट आणि मला ट्रिमेंडस फरक पडला. आणि काही नवीन गोष्ट नाही, जुनी फार ऋषीमुनींच्या काळापासून चालू आलेली गोष्ट. आपल्याकडे म्हणतात की एकदा जेवा, पण एकदा जेवा त्याचा अर्थ असा अस आहे म्हणजे जसं तू म्हणाली सात वाजता जेवतो, तर ती इंटरमिटंट फास्टिंग नावाचा एक प्रकार आहे जो आपण ऐकला असेल. ते त्याच्यामध्ये सोळा आवर्सची इंटरमिटंट फास्टिंग असतं आणि चौदा आवर्सचं असतं. पण त्याच्यामधलं कुठलंही जर चौदा आवर्स तुम्ही तुमच्या पोटाला रिकामं ठेवलं ना, काही त्याच्यामध्ये जाऊ नाही दिलं पाण्याव्यतिरिक्त, तर खूप फरक पडतो. मग तुमच्या इटिंग विंडोमध्ये तुम्ही जे नॉर्मल खाताय ते खाल्लं तरी चालेल, आणि त्याच्यामध्ये जर इटिंग विंडोमध्ये डाएट केलं तुम्ही तर मग तर वेल अँड गुड. पण ती चौदा आवर्सची जी विंडो आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काही खायचं नाही आहे, ती खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यात मंत्र वगैरे काही नाही, आपण बऱ्याचदा आपण झोपतो आठ दहा तास, त्याच्यामुळे ते होऊन जातं. फक्त चार तास तुम्हाला खेचायचं, उठल्या उठल्या खाऊ नका पटकन, चार तास ते चौदा तास कंप्लीट करा की आता खाल्लं नाही, सात वाजता खाल्लंय तर उद्या नऊ वाजता खा सकाळी. सो ते जर केलं ना तर खूप फरक जाणवतो. चौदा दिवस लागतात, चौदा पंधरा दिवस ते बॉडी कनेक्ट होण्यासाठी. एकदा बॉडी कनेक्ट कनेक्ट झाली ना की पंधरा दिवसापासून रिझल्ट मिळायला सुरुवात होते hundred percent.
मी तर ट्राय करणार आणि मी स्मूदी ट्राय करून तुला टॅग करेन आणि तुम्ही सगळे सुद्धा टॅ ट्राय करा आणि याला टॅग करा.
Yes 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 hundred
Thank you so much Abhijit, आणि खूप मजा आली आणि बऱ्याच काय काय ट्रिक्स तू आमच्यासोबत शेअर केल्यास. नेक्स्ट टाईम आहे ना, छान आपण जेवण जेव्हा असेल, जेव्हा तुझा चीट डे असेल, तेव्हा आपण तुझ्या आवडता पदार्थ ट्राय करू. So thank you so much आणि अ, पुन्हा भेटू आपण.
yes yes hundred percent. Thank you so much. ह्याच्यामधलं बऱ्याच लोकांना काही काही ऑड वाटेल, पण ते ऑड नाही आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप मस्त मजा येईल. मी पण तेच ट्राय करतोय. <laughs>
आणि मार्केटला गेलं तर इझिली सापडणाऱ्या गोष्टी.
Easily available. Yes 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 hundred percent.
Thank you so much Abhijit, thank you.
Yeah thank you.